विद्यार्थी वर्गात पण शिक्षक गायब. फरारपाडा शाळेत दिवाळीनंतरचा पहिला धक्का. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील फरारपाडा येथे एक विचित्र पण गंभीर प्रकार समोर आलाय. दिवाळीच्या सुट्टीनंतर आज शाळा पुन्हा सुरू झाल्या, मात्र गावात विद्यार्थ्यांनी वर्गात पाऊल ठेवले तरी शिक्षक मात्र बेपत्ता. शाळा खुली, विद्यार्थी उपस्थित, पण अध्यापनासाठी एकही शिक्षक शाळेत नाही. यामुळे इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत शिकणारे लहान विद्यार्थी निराश होऊन परत घरी गेले. ग्रामस्थांनी तात्काळ गटविकास अधिकारी आणि शिक्षण विभागाला फोन करून शिक्षक गैरहजर का, असा जाब विचारलाय. दरम्यान, दिवाळीनंतरचाही पहिला शैक्षणिक दिवस असा शिक्षकाविना गेला. आता प्रश्न असा, शाळेतून गैरहजर राहणाऱ्या या शिक्षकांवर प्रशासन कारवाई कधी करणार? फरारपाड्यात शिक्षकच फरार.
राजेश बाळू फरारा आणि मी ज्या शाळेमध्ये आलेलो आहे त्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फरारपाडा वेढे, विक्रमगड तालुका, जिल्हा पालघर. आणि इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत ही पोरं शिकतात इथे. दिवाळीच्या सुट्टीनंतर प्रथम पहिला दिवस या मुलांचा आहे. तुम्ही मुलांना किती वाजता आले? 10 वाजता आली. तोपर्यंत ह्यांना एक 10 वाजताच्या नंतर आता किती 2 वाजलेत, एकही शिक्षक मिळत नाही ह्या शाळेमध्ये. तर ह्याला जबाबदार कोण? त्याच्यानंतर इथे ग्रामस्थ आलेले आहेत. त्याच्यानंतर इथली जी शाळेची अध्यक्ष आहे ती सुद्धा आलेली आहे आणि आम्ही BDO साहेबांना सुद्धा फोन केलेला आहे, APOना सुद्धा फोन केलेला आहे, तरी पण इथे शिक्षक एक अवेलेबल मिळत नाही. धन्यवाद.